अमेरिकेने भारतासमोर F-35 विक्रीचा प्रस्ताव मांडलाय. अमेरिकेच्या या ऑफरमुळे चीन पाकिस्तानात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यानंतर संयुक्त पत्रकार परिषदेत ट्रम्प यांनी F-35 देण्याची आमची तयारी असल्याची घोषणा केली आहे. ही डील पुढे सरकल्यास इंडियन एअर फोर्सची ताकद काही पटीनं वाढणार असून संपूर्ण आशियाई खंडात सैन्य संतुलन बदलणारा हा निर्णय असल्याचं सांगण्यात आलंय. केंद्र सरकारनं नवीन कर प्रणालीत आता 12 लाख रुपयांपर्यंतचे वार्षिक उत्पन्न असल्यावर कोणताही कर लागणार नाही. यामुळे करदात्यांचे एक वर्षाला 1 लाख कोटी रुपये वाचणार असल्याचा दावा सरकारने केलाय. परंतु सामान्यांच्या खिशातील वाचलेल्या या पैशामुळे बाजारात विक्री वाढणार आहे. रशियाने ड्रोनच्या मदतीने हल्ला करून चेर्नोबिल न्यूक्लिअर पॉवर प्लांटच्या चौथ्या पॉवर युनिटला लक्ष्य केले. रशियन ड्रोनने चेर्नोबिलच्या बंद केलेल्या अणुऊर्जा प्रकल्पावर हल्ला केल्यानं जागतिक आण्विक सुरक्षा धोक्यात आल्याचा दावा युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी केलाय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णयाचा धडाका लावलाय. शुक्रवारी ट्रम्प यांनी त्यांचे सल्लागार एलॉन मस्क यांना एक दिवसात 9500 सरकारी कर्मचाऱ्यांना घरी बसवण्याचा निर्णय घेतलाय. गृह, ऊर्जा, माजी नैसर्गिक व्यवहार, कृषी, आरोग्य आणि मानवी सेवा अशा विभागातील कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची वेळ ओढवली. पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते शफकत अली खान यांनी भारत अमेरिकेच्या निवेदनावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की अमेरिका आणि भारताचे हे विधान केवळ एकतर्फी नाही तर दिशाभूल करणार आहे. राजनैतिक नियमांच्या विरोधात पाकिस्तानने केलेल्या बलिदानाकडे दुर्लक्ष केलं जातंय. शुक्रवारी अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांची भेट घेतली. अमेरिकेला युक्रेनमध्ये शाश्वत आणि कायमस्वरूपी शांतता हवी आहे, असे व्हॅन्स यांनी म्हटलंय. आम्हाला अशी शांतता नकोय जी येणाऱ्या काळात पूर्व युरोपमध्ये संघर्ष निर्माण करेल. इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धबंदी करारानुसार हमास आज 3 इस्रायली पोलिसांना सोडणार आहे. सुटका करण्यात आलेल्या 3 पुरुष पोलिसांची नावं सागुई डेकेल चेन, साशा ड्रोफनोव आणि आयर हॉर्न अशी आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानंतर ट्रान्सजेंडर व्यक्तींना आता अमेरिकन सैन्यात भरती होता येणार नाहीये. ट्रम्प यांच्या आदेशानंतर अमेरिकन सैन्याने ट्रान्सजेंडर व्यक्तींच्या भरतीवर तात्काळ बंदी घातली आहे. नासामधील भारतीय वंशाचे अंतराळवीर CNNशी साधलेल्या संवादात सुनीता विल्यम्स आणि त्यांचा सहकारी बुच विल्मोर यांनी क्रू 10 मिशन 12 मार्चला पृथ्वीतलावर लॉन्च करण्यात येणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच 19 मार्च रोजी ते त्यांच्या घरी परतणार आहेत.
पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे भारतीय जनता पक्षाच्या उत्तर प्रदेश युनिटमधील नवीन जिल्हा अध्यक्षांच्या यादीवर विचारमंथन करत आहेत. तथापि हे विचारमंथन केवळ जिल्हा अध्यक्षांच्या नावापुरतंच मर्यादित नाही, तर युपीमध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळवणाऱ्या चेहऱ्यांच्या नावाबद्दलही चर्चा सुरू आहे. राज्यात लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर लव्ह जिहाद आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेले धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. Maharashtra त जर असा कायदा झाला तर Maharashtra हे देशातील 10वे राज्य ठरणार आहे. भ्रष्टाचार, वसुली यांसारख्या अनेक गोष्टी घडल्यात, पण राज्य सरकारनं ठोस कारवाई केली नाही. राज्यातील परिस्थिती अस्वस्थ करणारी असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. सुळे धस हे तडजोड करणार नाहीत असा माझा विश्वास आहे, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. न्यू India कॉर्पोरेटिव्ह बँक लिमिटेडवर रिझर्व्ह बँकेनं मोठी कारवाई केली आहे. या बँकेचं मुंबईचं संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलंय. 12 महिन्यांसाठी हे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं असून आरबीआयकडून संचालक मंडळाला हा मोठा दणका मानला जातोय. सध्या 12वीच्या हिंदी विषयाच्या पेपरला चक्क उत्तरं लिहिलेली प्रश्नपत्रिकाच विद्यार्थ्यांना दिल्याचा धक्कादायक प्रकार गडचिरोलीच्या मुलचेरा येथील शहीद बाबूराव शेडमाके विद्यालय तथा ज्युनियर कॉलेजच्या केंद्रावर उघडकीस आलाय. शिक्षणाधिकारी यांच्या भरारी पथकाने दिलेल्या भेटीत हा प्रकार समोर आलाय. पाकिस्तानचा स्टार फलंदाज बाबर आझमनं पत्रकारांना एक खास आवाहन केलंय. त्यांनी पत्रकारांना मला किंग म्हणू नका अशी विनंती केली आहे. बाबर आझमला पाकिस्तानमध्ये किंग या टोपण नावानं ओळखलं जातं. आता त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.